आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचाऱ्यांच्या माहे मे दोन हजार चोवीस वेतन देयके अदा करण्यासाठी निधीचे वितरण करण्यासंदर्भात तेरा मे दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निर्गमित. राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे पेड इन जून वेतन देयक अदा करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निधीचे वितरण करण्यासंदर्भात दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाच्या निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना अधीनस्थ ठेवण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदरच्या शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेल्या वित्त विभागाकडून पिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी सहाय्य संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण ह्या लेखाशीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यात आले आहे. यामध्ये नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीस अधीनस्थ एक लाख एकोणपन्नास हजार चारशे चाळीस इतकी रक्कम वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधीचे वितरण करताना राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून वेळोवेळी घालून दिलेल्या नियमाचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकारी नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच जिल्हा परिषदेसाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये असे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्य अनुदान आहे मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयुक्तता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करून घ्यावेत असे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील शालेय शिक्षण क्रीडा विभागात तेरा मे दोन हजार चोवीसचा शासन निर्णय पाहूया. माहे paid May in May June Maharashtra लेखानुदान अधिनियम दोन हजार चोवीसचे निधी वितरणाबाबत तेरा मे दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णयाविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. निधीमुळे मे महिन्याचे वेतन अदा होणार आहे त्याबाबत आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra W W dot Maharashtra government ह्या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे वीस चोवीस झिरो पाच तेरा सोळा सदोतीस अठ्ठावन्न ब्याऐंशी एकवीस. सुनील हंजे यांच्या स्वाक्षरी निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.